हॅलो. हां, बोला ना.
हॅलो.
हां, बोला.
अ, सुनीता राजपूत ताई ना?
हो.
हा अ, ताई मी स्वामी सेवेकरी बोलते, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
मेसेज केलता, मग संध्याकाळी अनुभव शेअर करू का आत्ता करू?
करा ना आता.
होय का?
हां.
अ, स्वामी सेवेमध्ये ताई मी अ, दीड वर्ष झाला आहे.
हां, हां, हां.
स्वामींची आगात लीला आहे, अनुभव खूप आहेत. अ, करू की नको, करू की नको असं होतं.
अरे वाह! हां, हां.
साक्षात सगळे एकाच वेळेस कुलदैवता सहित सर्वजण अ, साक्षात्कार देतात.
अरे
प्लस मी दोन दिवसा असताना पहिली मी बाळूमामाची सेवेकरी,
हो, हो. अच्छा. हां, हां, हां.
पण मामांनीच मला ह्या सेवेमध्ये घातलं, म्हणजे पाठवलं ह्या सेवेमध्ये.
बघा. हां, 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 हां.
आणि अ, विशेष म्हणजे अ, मी आता दोन तीन दिवसापूर्वी, मी कुठून बोलते काय म्हणजे हे नाही सांगत नाव वगैरे,
हं. बरं, बरं, बरं.
तर अ, मी ए- एका म्हणजे आपले बाळूमामालाच गेलते विशेष करून, ट्रिप निघाली म्हणून.
हां, हां. हां.
तर त्या गेल्यानंतर एक नाही एक अ, आपली अ, देवी सातारा जिल्ह्यामध्ये देवी आहे, औंधची देवी, तर तिथं लहान मुलांच्या शाळेची ना ट्रिप आलती.
अच्छा, अच्छा. बरं.
आणि ट्रिप आल्यानंतर एक मुलगी चक्कर, दुसरी तिसरीची मुलगी चक्कर येऊन पडली.
अरे, अरे!
पडल्यानंतर मी मामांना सॉरी मामांना प- मामांना गेलते ना मी दर्शनाला, पण मी स्वामींना म्हणायची, स्वामी लहान मूल म्हणजे देवाघरचं फुल, हे बाळ शुद्धीवर आलं पाहिजे.
हां, हां. हं.
वन मिनिटात ते बाळ शुद्धीवर आलं.
आई गं!
शिक्षक लोक वगैरे हवा घालत होते.
ओह! हां, हां.
पुन्हा ते उठून उभं राहिलं. पुन्हा अं, बेशुद्ध पडलेलं मुलगी होती ती, आणि बेशुद्ध पडलेलं पुन्हा ते बाळ उठून उभं राहिल्यानंतर पुन्हा ते थोडीशी अं, म्हणजे नाही का अं, अंधार डोळ्यासमोरचं जायना, चक्कर जाईना, तर बाळ ते झोपून राहिलं, पण सावध झोपलं, सावध होतं ते बाळ.
हां. हां, हां. हां, हां. <coughs> हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा हा माझा एवढा अं, कालचा विशेष अनुभव होता शुक्रवारचा.
<coughs> किती छान हो ताई. म्हणजे कसं
कितीतरी छान. मला तुमच्याशी खूप बोलायचंय, बोलू का नको, बोलू का नको.
<chuckles> बोल.
माझ्या मैत्रिणींना मी स्वामींची लीला सांगायची, काय आहे महत्व, कसं आहे अ, दैनंदिन जीवनामध्ये कुठलाही प्रश्न उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जो प्रश्न येतो तो स्वामी स- अ, सोडवतात.
<chuckles> हां. बरोबर. अगदी, अगदी.
आणि विशेष म्हणजे मग मी आता ठरवलं, चार दिवसापूर्वी पण मी तुम्हाला मेसेज केलता, पण माझं अचानक जायचं का देवाला ठरलं, मग अ, मी कॅन्सल केलं, ते मेसेज डिलीट केला आणि नंतर करूया म्हटलं.
हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हो का? हां, हां, हां.
आणि जबरदस्त रिझल्ट सांगणार आहे मी तुम्हाला.
हां.
आणि जी मैत्रिणींना दुसरे सांगत होते ना, तर मी अ, म्हणजे माझ्या तीन दिवसापूर्व पूर्वीपासून लक्षात येते की ह्याला त्याला सांगण्यापेक्षा मी माझ्या ताई हित आहे, जगाचा अनुभव घेतात, मी आता हिथून पुढे फक्त आणि फक्त त्यांनाच सांगणार आहे.
हां. हां. <laughs> किती छान.
आणि विशेष म्हणजे ताई म्हण ताई म्हणजे आपले नाही का टीचर आहेत आणि टीचर असल्यानंतर ना गुरु म्हणजे विद्यार्थ्याचा गुरु कधीच फसवणूक करत नाही.
हं.
कारण की मी जेव्हा स्वामी सेवेमध्ये येत होती ना ताई, तेव्हा मला फसवण्यात आलतं, फ्रॉड कॉलमध्ये फसवण्यात आलं, बऱ्याच बऱ्याच गोष्टींमध्ये.
नाही, नाही. हे बरोबर. हां, हां.
मी नंतर ते शेअर करते.
बरं. हां.
खूप खूप मला बोलायचंय, मी मेसेज करत जाईल तुम्हाला.
नक्की, नक्की ताई.
हम्म?
आणि मला ना मेसेज करून नाव पण सांगा म्हणजे मी सेव्ह करून ठेवेल.
नक्
हां.
हो, पण माझं हो की तुम्हाला ना तुमच्या पद्धतीनं काही टायटल द्यायचंय ते द्या शेअर केलेल्या अनुभवाला, पण मला नाव नाही सांगायचं.
मेसेजमध्ये सांगा. हो. हो, हो.
हा, okay, bye, thank you so much.
नका सांगू हो. चालेल, चालेल. खूप छान वाटलं तुमचा उत्साह बघून मला उत्साह आला एकदम. <chuckles>
मला तर ना खूप बोलायचंय, खूप.
हं.
म्हणजे दुपारच्या वेळेत आहे का तुम्ही निवांत?
नाही ना ताई, शाळेत जाईन ना मी आता थोड्या वेळाने. आता शाळेतली कामं पण करते.
ओ हा,
पण अ, दुपारी तर शाळेत असेल मी. संध्याकाळी आपण करूया.
बर ताई, मी मला ना तुम्ही असा म्हणजे मेसेज देऊ शकता का की मला वेळ आहे दुपारच्या वेळेत कधी, तेव्हा मी करू का?
नक्की, नक्की ताई.
Thank you so much. मला काल मुंबईहून ताईंचा, एका स्वामी सेवेकरी ताईंचा फोन आलता, एवढ्या छान बोलत होत्या, म्हणजे ते शब्दात वर्णन करता येत नाही, एवढ्या मैत्रिणी जबरदस्त झाल्या.
<chuckles> हं. <chuckles> अरे वाह!
मला असं वाटतंय की प्रत्यक्ष तुम्हाला मी मिठी मारून बोलते एवढ्या जवळून, इतकं जवळ वाटतंय तुम्ही.
अरे. <laughs> किती छान वाटलं आणि तुमचा उत्साह बघून तर मला इतकं फ्रेश झाली मी एकदम. आणि कसं आहे ना ताई, आपण ह्या चॅनलवर जे आपण शेअर करतो ना, तर लाखो भाविक ऐकतात ते.
होय ना? हा, तुम्ही आता सध्या तरी रेकॉर्डिंग करता का मी बोलते तेव्हा, का नंतर करता?
हो, होतच ते, होतच ताई ते.
होय का? ठीक आहे ठीक आहे.
हां, हां.
मी दादांना म्हंटल, दादा केंजळे दादांना मी म्हंटल, दादा मी अनुभव शेअर करू की नको? सारखं माझ्या मनामध्ये द्विधा मनस्थितीमध्ये येते मी, करू नको करू नको असं.
हां. हां.
अगं ताई तू नक्की कर, मी एक तू लय चांगला प्रयत्न करती.
<laughs>
आणि म्हटलं दादा मी ना एका वेळेस सात आठ स्वामी सेवेकरी घडवती मैत्रिणींमध्ये, पण त्या शेवटपर्यंत किती जणी करतात हे काही सांगू शकत नाही, पण मी प्रयत्न तर माझा शंभर टक्के.
हां, हां. हां.
अगं ताई तू कर, तुझं कल्याण आहे बघ तू.
हां. <laughs> दादा बाबा, दादा तर देव आहेत देव, साक्षात स्वामी आहेत.
दादांनी सेवा दिली, त्याच्या तिसऱ्या दिवशी दादांचा साक्षात्कार मला, दादांचा दादांकडून मी सेवा घेतली ना तेव्हा तिसऱ्या दिवशी मला साक्षात्कार दादांचा.
हां.
म्हटलं जबरदस्त रिझल्ट आहे.
हो.
आता तर ना एक महिन्यापूर्वी वटपौर्णिमेच्या दरम्यान
हां.
सॉरी त्या दादांकडून घेतली होती आपल्या नाही का प्रदीप दादा सोनवणे त्यांच्याकडून, ते सुद्धा जबरदस्त रिझल्ट.
हां. हां, हां. हो, हो.
मी अहो मला तर असं वाटतंय की देवच मला सापडलाय की काय.
खरंच, खरंच, खरंच.
ताई मी नक्की तुम्हाला फोन करणार आहे, नक्की.
हं. प्रदीप दादा झाले, केंजळे दादा झाले, ह्यांना ना इतका साक्षात्कार झालेला आहे ना ताई, त्यामुळे एवढे भाविक दुःखातनं बाहेर निघाले.
हम्म.
ताई किती रिझल्ट सांगून किती अनुभव सांगू असं झाले, पण आता हा छोटासा, अगदी छोटासा सांगितला.
<chuckles> हो, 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 हो.
मी नंतर नक्की सांगणार आहे आणि एकशे एक टक्का सांगणार आहे.
नक्की, नक्की सांगा ताई. खूप छान वाटलं मला आणि एवढा म्हणजे असं ती भक्ती तुमची बघून मला आनंद झाला. खूप छान वाटलं.
ताई भक्तीत एवढे जलद फळ मिळणं म्हणजे कुठलीही एक ताई असो, कुठलाही एक दादा असो, आपले बहीण भाऊ असो, परंतु मला म्हणायचं की ज्याचं कर्म सुपर आहे ना त्याला शंभर टक्के अडचणी असल्या तरी त्या त्याचं कर्म जर चांगलं असेल ना तर माणसाने नाही वाचवलं तर देवच वाचवू शकतो फक्त.
हां. बरोबर. हां, ज्याचं कर्म जसं. खरं. अगदी, अगदी. कसं बोललात? लाखात एक बोललात ताई तुम्ही.
कुणाचाही पाठिंबा नसू द्या, पण परमेश्वराने जर आपला हात धरलेला असला तर ना माणसाची सुद्धा गरज राहिलेली नाही, असं मी तर म्हणते.
हां. अगदी आमच्या बाबतीत पण संसारात माझ्या आणि माझ्या मिस्टरांचा जो संसार होता आमचा, त्याच्यात कोणी असो नसो, पण परमेश्वराने आम्हाला खूप साथ दिली.
हा हा हो
अगदी अशी वेळ यायची ना, की आता प्रश्नचिन्ह असायचं, की आता काय करायचं? पण त्यातनं बरोबर मार्ग निघत गेले.
होय ना. किती सांगू रिझल्ट असं झाले, पण सांगते ताई, नक्की सांगते. मला तर वाटते की नाही मला तुम्हाला वेळ नाहीये म्हणून नाही सांगत आता, पण जेव्हा जेव्हा दुपारच्या वेळेत दुपारच्या वेळेत जेव्हा हो दुपारी असतो, डिस्टर्ब पण नाही ना झालं पाहिजे मुलांच्या शाळेतून हेतून नाही का असं.
हं. हां, हां. संध्याकाळी सांगा. दुपारीच तुम्हाला वेळ असतो का? अच्छा, अच्छा, अच्छा. मग हो. मग आता उद्यापासून तर तशी दुप अ, गणपतीची सुट्टी आहे ना ताई?
हम्म हम्म
हां. तर मग उद्या दुपारी मी घेईन. फक्त मला तुमचं नाव मेसेज करा, मग मी सेव्ह करते.
okay
हां.
okay, thank you so much.
<chuckles> Shri Swami Samarth ताई.
Life मध्ये आपल्याला एकदा तरी भेटायचंय ताई, दोघींना दोघींना भेटायचंय.
अरे भेटणारच आता माझे चार महिने झाले राहिलेत.
हा
<chuckles> चार महिने राहिलेत आता रिटायरमेंटला. त्यानंतर मी सगळ्या स्वामी सेवेकरांना भेटणार आहे.
हो ना, येस, आपण कुठेतरी मस्त मीटिंग घेऊया.
हो, हो. एखाद्या चांगल्या मस्त केंद्रात कुठेतरी आपण भेटूया सगळे.
हो हो, माझा सहजासहजी विश्वास म्हणजे देवावर होता, पण घेणारे अनुभव ताई कोणत्या आहेत कशा आहेत, हे खरंय का खोटं कन्फ्युजन होतं त्याच्यामध्ये माझं खूप.
<chuckles> अच्छा. <chuckles>
पण म्हटलं शिक्षक आहेत माझे, शिक्षक आता मला अजून सपोर्ट करतात. अरे माझं रनिंग किती अडतीस पर्यंत आले असेल तरी पण माझे शिक्षक अजून मला सपोर्ट करतात.
मग? हां.
आणि ज्या उत्सुकतेने बोलत होते मी क्लासमध्ये असताना त्यांच्या, त्याच उत्सुकतेने बोलतात.
<laughs> हं, हं.
एकशे एक टक्का हे खरं आहे, ह्या टीचर खऱ्या आहेत, ह्या ताई खऱ्या आहेत.
<laughs> हं.
कारण की कन्फ्युजन झालं ना, पहिल्यांदा फसवलं होतं स्वामी सेवेत येताना मला.
<laughs> अहो, अच्छा हो का?
हो, मी सांगल पर्सनल कॉलवर, मला पर्सनल कॉलवर पण.
हो. मी पण ताई जर असं कोणी फसवे निघाले, की मी त्यांची पोलखोल करायला कमी नाही करत.
होय ना.
हं. का म्हणून आपल्या भक्त
ताई आपला पर्सनल पर्सनल कॉ नंबर नाहीये का?
पर्सनल आहे ताई, पण त्याच्यावर काय झालं माहितीये का, एवढे ऑफिसचे ग्रुप झालेले आहेत ना, तर मला असे कोणाचे पर्सनल मेसेज आले ना त्याच्यावर, मला बघायला पण वेळ मिळत नाही.
हां. हां.
जवळ-जवळ तीस चाळीस ग्रुप आहेत ताई आमचे शिक्षण म्हणजे शैक्षणिक. तर मग हां, मग त्याच्यात ना पर्सनल मेसेज बघायलाच वेळ मिळत नाही मला.
हो, हो, हो.
असं होऊन जातं. कारण ते ग्रुप कसं पटकन ओपन करा, काय आहे महत्वाचं लगेच इम्प्लिमेंट करा, असं होऊन जातं ना.
हो, हो. आणि का हा कॉल सेव्ह होतो ना म्हणून काही पर्सनल गोष्टी असतात ते बोलता नाही येत.
हं. नाही, जरी असेल ना ताई, तर मी काही सगळं पोस्ट करत नाही.
हं.
<chuckles>
होय का? स्किप करून आपलं थोडंसं.
हां, मी सगळं एडिट करते.
ओके.
ज्यांची जशी इच्छा असेल तेवढंच मी पोस्ट करते. कारण आपण स्वामी भक्त आहोत, त्यात अजून मी शिक्षिका आहे, तर माझ्याकडे हे कामच नाही ताई. <chuckles> हं.
हो ना. Thank you.
चालेल, मला Message करा तुमचं नाव हां.
ओके.
श्री स्वामी समर्थ ताई.
Shri Swami Samarth.